जमिनीच्या हक्कासाठी तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन. वारसा नोंद थांबल्याने शेतकरी पीक कर्ज योजनापासून वंचित. देवरवाडी येथील देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांचा आक्रोश शुक्रवारी तहसीलदार कार्यालयासमोर उसळला. अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी जमिनीच्या मालकी हक्कासाठी घोषणाबाजी करत धरणे आंदोलन छेडले. सुमारे 659 हेक्टर जमिनापैकी तब्बल 90% जमीन कागदापत्री श्री वैजनाथ देव इनामदार या नावावर आहे. प्रत्यक्षात मात्र गावातील शेतकरी पिढ्यानपिढ्या कसत असलेल्या या जमिनीवर त्यांचेच आयुष्य अवलंबून आहे. पण वारसा नोंदी थांबल्याने शेतकऱ्यांना पीक कर्ज, विमा, शासकीय योजना व नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाई यापासून वंचित राहावे लागले आहे. आंदोलनकर्त्यांनी सरकारसमोर 9 ठोस मागण्या ठेवल्या आहेत. त्यात वारसा नोंदी, सातबाऱ्यावर शेतकऱ्यांची नावे समाविष्ट, सरसकट खंडपट्टी घेऊन मालकी हक्क देणे, कबलायतीच्या जाचक अटी रद्द करणे यासह विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार राजेश चव्हाण यांना देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट अमोल नाईक, संग्राम सावंत, दशरथ दळवी, शिवाजी गुरव, उपसरपंच गोविंद आढाव, संदीप भोगन, प्राध्यापक नागेश जाधव, संघर्ष प्रज्ञावंत, अमृत भोगन, विजय भांदुर्गे, उमेश भोगन उपस्थित होते. शुक्रवारी केवळ जमीन मालकीसाठीचा लढा नाही, तर शेतकऱ्यांच्या सन्मान, अस्तित्व आणि हक्कासाठीची हाक ठरल्याची चर्चा दिवसभर सुरू होती.